तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. प्रथमतः स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आपण चंदीगडमधून गाडी भरले पुण्यासाठी. तर चला, प्रवासात बघण्यासारखं असं भरपूर काय आहे. व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटू आता व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव. तर गुड मॉर्निंग भावांनो, रात्री आपण येऊन या धाब्यावर झोपलो होतो. सकाळ सकाळ आता उठलोय, मस्त असं फ्रेश झालो. आता आंघोळ करतो. बघा इथं इथं असं आंघोळीची सोय आहे. आंघोळ करतो मस्त आणि कपडे धुवायचं पण इथं आहे बरं का, मशीन बिशीन सोय आहे कपडे धुवायची, इस्त्री करायची. आपल्याला काय धुवायचं नाही, पण चला आंघोळ करू पहिली आणि निघू आपल्या प्रवासाच्या दिशेनं. नो गुड मॉर्निंग, जय श्री महाकाल. तर आज सकाळ सकाळी सुरुवात होते आपली राजस्थानमधून. राजस्थानला आपण पोचलोय आणि राजस्थानमधून होते आपल्या प्रवासाला सुरुवात. तर मस्त अशी आंघोळ केली भावांनो, फ्रेश झालो टकाटक, कारण घामाघूम लय रात्री घाम आला होता. एसी चालू, एसीतनं बाहेर आलं की घामाघूम होते. ती एसी सवय लय बेकार असते. तर आता आपण थांबलोय बघा ह्या चौधरी जोधपूर बाडमेर या धाब्यावरती. आता मस्त असा इथं नाश्ता करू काहीतरी आणि निघूया आपल्या प्रवासाच्या दिशेनं. आपल्याला जयपूरला जायचं आहे. जयपूरच्या अलीकडे आहे, आपण बॉर्डरला पोचलोय. तर चला नाश्ता करून निघू. भाऊ, आपण घेतलाय परोठा आणि त्याच्याबरोबर दिलं दही आणि लोणचं. तर चला आता परोठ्यावर लावूया दणका. सकाळ सकाळी नाश्ता हेवी असा होणार आहे. नाश्ता करून निघायचं, आपल्याला थांबायचं नाही. चला. तर बाबांनो, मस्त असा नाश्ता उरकलाय, परोठ्यावर लावलाय दणका. हे आपली लागली धन्नू आणि आपण आता निघतोय जयपूरच्या दिशेनं. तर चला आता फटाफट, भरपूर वेळ झाला, 2 तास गेले राव नाश्ता आंघोळ. आता इथून फटाफट निघूया, कारण टाइमपास झालाय भरपूर. रनिंग कट झालं पाहिजे. चला निघूया आपल्या प्रवासाच्या दिशेनं. हा.
तर भावांनो, आपण इथं थांबलेलो कटपतलीच्या पुढं पावट्याला आणि इथं थोडंसं गाडीचं डेकोरेशन केलं. थांबलेलो जरा, बोललो टाइमपास असाच काय नाही, मग थोडंसं टाकून घेतलं ते कॅनडाचा झेंडा वर वगैरे, बाकी काय नाही. हा भाव आहे, यांनी टाकलं बघा, सगळं फिटिंग केलं टकाटकमध्ये आणि आता झालं आपलं काम टकाटक. आता निघतोय आपण इथून. हे पावटा म्हणून आहे बघा, गावाचं नाव लिहिलं याच्यावर, रंग रेडियम पावटा. आला कधी तर थांबा याच्याकडं, भारी आहे भाऊ, बोलायला चालायला एक नंबर. चला, घेतलं आपण सामान. हे लावायचं आपल्याला सिद्धू मुसेवाला, पण काय ते लागलं नाही. बघू शकता कसं आहे टकाटक, कसं वाटतंय, एक नंबर वाटतंय ना. तर चला, झालंय काम आपलं, आता निघतोय आपण. भावांनो, वरती बघा गाडीचं काम केलं थोडंसं, त्यानं व्यवस्थित केलं नाही, आवडलं नाही मला, पण केलंय बऱ्यापैकी. ठीक आहे, कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. भावानो, आपण आता लागलोय बघा जयपूर बायपासला. जयपूर बायपास आहे हा आणि अजून आपल्याला कोटा आहे, 350 किलोमीटर आहे कोटा इथं, 311. बघू शकता हा जयपूर बायपासचा नजारा कसं वाटतंय भावांनो, नाद खुळा. तर चला आता फटाफट जयपूर बायपास पास करू आणि लागू कोटा रोडला. संध्याकाळपर्यंत आपण कोटा पास करून मुंबई दिल्ली हायवेला लागण्याचा प्रयत्न करू. चला. भावांनो, आपण पोहोचलोय जयपूरला आणि मागं बघितलं आपण की या गाडीचा ऍक्सिडेंट झालाय, त्याच्यामुळं एवढं जाम लागलंय, जवळजवळ 3 किलोमीटरची लाईन आहे. गाडी अशी वाकडी फिरली आणि डिवायडरला ठोकले, ब्रेक ब्रेक मारलाय, काहीतरी झालाय विषय. 2-2.5 किलोमीटरचं जाम लागलंय, बिचारांना हालच आहे. क्रेन गाडी साईड करायची चालली आणि आपण आता जयपूर पास करतोय. जयपूर बायपास वरून टर्न मारलाय आपण कोटा रोडला. हा NH 148 आहे, सी म्हणजे 148 हायवे. 48 मध्ये पण सी आहे, ABC त्यापण सी कॅटचा असा सी आहे. चला आता पटापट जयपूर पास करूया. जयपूरला आपल्याला भीती वाटते जाम, वाटेल ही जयपूर पास करायचं.
कारण पोलीसवाल्यांना इकडल्या सांगता येत नाही रांडे यांचं काय. चला भावानो, जयपूर बायपासला थांबलो होतो. गाडीत थंड पाणी घेतलं बघा, कारण इथं आलं की पाणी असते बघा. ही असं टँकर लागलेलं असते ती पिकअप मध्ये. गार थंड पाणी दिलं बघा, कसं चिल्ड आहे बघा, असं पाणी असते. पाणी घेतलं महत्वाचं आहे बघा. पाणी गाडीत पाणी असले की टेन्शन नाही बघा, नाहीतर घोटाळ्याचं काम होतं बघा. त्यामुळे पहिलं पाणी घेतलं, आता काय विषय नाही. तर चला निघूया आता. भूक काय नाही, सकाळी परोठा दाबल्यामुळं. बघू आता पुढं कुठं लागली तर खाऊ काय, आता काय नाहीच इच्छा. चला आता पटापट जाऊ कोट्यापर्यंत, संध्याकाळपर्यंत पोचू आणि दिल्ली मुंबई हायवे रातोरात पास करून पुढे जाऊन झोपू. चला भावानो, 1:30 वाजलाय, 1:30 ते 1:45 आणि जेवायला थांबलोय आपण इथं. मस्त असं राजस्थानी धाबा आहे, काय भेटते बघूया. चला करू जेवण मस्त असं, भूक लागले जाम. आपण काय भेटेल ते खाऊ आणि निघू पुढं. गरम तर भरपूर होतंय, फुल चिल्ड एसी चालू आहे बघा, वैतागले. तर चला जेवून घेऊ पटकन. भावानं शेव भाजी आणि रोटी घेतले, मस्त असा लावतो आता रट्टा, जेवतो. भूक तर लागले जाम. ह्याच्याकडे काय दुसरी भाजीच नव्हती, शेव भाजी होती तेवढी. म्हणलं दे शेव टमाटर आणि रोट्या, पारदेशी खाऊ आणि निघू आता. चला जेवतो. भावना मस्त असं जेवण उरकलं आणि आता निघतोय आपण आपल्या प्रवासाच्या दिशेनं, म्हणजे कोट्याच्या दिशेनं. तर चला निघूया आता. हॉटेलवर मस्त असं जेवण झालं, पोट भरलं, फुल जाम झालं. गरम असलं होतं ना, बेकार गरम होतंय. तर चला, त्यात तर मग आपल्याला व्हिडिओ एडिटिंग करायचं आहे आता, त्यासाठी अजून काही वेळ दिलेला नाही. मस्त अशी झाडाची वगैरे सावली भेटली ना कुठं थांबू आणि करू. तर चला निघूया आता आपल्या प्रवासाच्या दिशेनं. भावाने नदी लागले बघा, आणि नदीला पाणीच नाही राव, सुकली नदी सगळी राजस्थानमध्ये, पाणीच नाही, सुकले. पाऊस असून सुद्धा पावसाळ्याचं वातावरण वातावरण बघ कसं दणका झालंय, काय का नाही नात खोळा. तर चला जाऊया.
तर भाऊ, आपण कोट्याच्या अलीकडे थांबलो डिझेल टाकी फुल करायला. बघू शकता किती बसते, बघू आता किती बसतं डिझेल. आपण ह्याच्यात टाकलेलं, हरियाणामध्ये टाकलेलं, त्याच्यानंतर आता इथं थांबलोय. मागच्या जाताना टाकलं त्याच्या अलीकडच्या पंपावर आहे, इथं काय नाही त्याच्या अलीकडे. बघू किती बसतंय आता, कारण गाडी चमकायला लागलेली, 700 किलोमीटर झाले, जास्त बसू शकतो. बघू किती बसतं. झालेली फुल 3319चं बसलं बघा, 36 लिटर. चला, भरपूर बसलं. एसी लावून चालू आहे दिवसभर गाडी, त्यामुळे बसलं एवढं. चला, काय विषय नाही, असू दे. तर भावानं, आपण पोचलोय कोट्याला, कोटा राजस्थान. आणि आता इथून आपल्याला भरपूर असं रनिंग आहे. आता कोट्यातून सकाळ सकाळपर्यंत आपण एमपीत जाणार. एमपी म्हणजे आपण माझ्या अंदाजे इंदोरच्या पुढं, रतलामच्या पुढं जायचं पाक, तिथं जाऊन झोपू. झोपणार नाहीच, रात्री एक नाईट मारले, अजून एक नाईट मारणार, तेव्हा उद्या गाडी खाली होईल. तर चला निघूया आपल्या प्रवासाच्या दिशेनं. चहा घेतला, इथं टपरी होती, चहा वगैरे घेऊन आता निघतोय. तर चला. म्हणून कोटा पास केलाय, झालावाड रोडला लागलोय आपण. आणि पाऊस आलाय बघा, गार वाटलं बघा जरा. पाऊस नाही काय नाही, एवढं गरम होतंय दिवसभर. फुल एसी चालू होती, आत्ता जरा बघा घेतली काच खाली, बरं वाटायला लागलं, गार हवा यायला लागली, तरी पण गरम लाव होतंयच. चला बरं वाटलं जरा. गाडी धुतली होती दुपारी, परत घाण झाली. मी गाडी धुतली की पाऊस येतोच कायम, काय उलटच लागतं कायम. चला असू द्या, काय विषय नाही. चला आता आपण झालावाडला पोहोचतोय. भावांनो, आपण पोहोचलो कोट्याच्या पुढे रिझर्व्ह फॉरेस्टला, वाघाचं जंगल, टायगर रिझर्व्ह फॉरेस्ट म्हणतात त्याला. आणि भरपूर वाघ आहेत बरं का इथं, रस्त्यावर दिसत नाहीत, <laughs> आतमध्ये असतात. आणि दिवसा, त्या दिवशी पण आपण रात्रीच आलो, आत्ता पण रात्रीच, दिवसा यायला चान्सच नाही इकडं. आणि पोलीसवाले जास्त रात्री मोठ्या गाड्या बंद करून टाकतात बरं का इकडं, सोडत नाहीत संध्याकाळी, पलीकडनं सोडतात बायपासवर. आता मला पण बॅटरी दाखवलेली, पण आपण काय थांबलो नाही त्याला.
तर चला आता करून घेऊ जंगल पास आणि लागू मुंबई दिल्ली हायवेला आणि रतलामपर्यंत रनिंग मारू आणि झोपून टाकू. सकाळी उठून निघू तिथून. चला बघूया कसं होतंय काय. तर भावांनो, आपण सध्या थांबलोय दिल्ली मुंबई हायवेला लागेल इथं. आता कोट्याच्या पुढं आलोय. आता हा समोर बघू शकता दिल्ली मुंबई हायवे, हा समोर दिसतोय ना बघा तो दिल्ली मुंबई हायवे. आणि हा आहे टोल, आपला टोल ह्याचा कोट्याचा तिथं आल्यावर तो हे ह्याचा काय समृद्धीच बोलतोय काय ते दिल्ली मुंबई हायवेचा. तर आता अजून भरपूर जायचं. दिल्ली मुंबई हायवे पास करू, 200-250 मारू 3 वाजेपर्यंत. कालच्या सारखं 5 वाजता झोपू आणि सकाळी उठून निघून जाऊ. चला बघू कुठं झोपेल तिथं झोपू, काय विषय नाही. चला भावानो, निघूया आपल्या प्रवासाच्या दिशेनं. आणि मी व्हिडिओ काय रस्त्यानं काढले नाहीत, <laughs> थोडे थोडे काढले, कारण मोठा व्हिडिओ काढायचा इंटरेस्टच राहिलेला नाही आता. बघू चला भावानो, लागले आपण मुंबई दिल्ली हायवेला रतलामच्या दिशेनं. आणि हा माग गेला हा कोटा दिल्लीला आणि हा सरळ गेला मुंबईला बडोद्याला. तर बघू शकता कसा रोड आहे खट्टमध्ये. आणि मागची काच उघडले, आवाज लय येतोय बहुतेक. तर चला आता करू प्रवास चालू आणि आता बसतो एडिटिंग करीत चालू गाडीलाच. भावानो, झोप यायला लागलेली. हा सेलचा पंप बघू शकतो, सेलचा पंप. आणि आता आपल्याला थांबायचं आहे इथं पार्किंगला, झोपू आणि सकाळी उठून लवकर निघून जाऊ. बघू शकतो केवढं मोठं पार्किंग आहे. तर आपल्याला कुठंतरी साईडला लावली पाहिजे. कुठं लावूया, कुठं लावूया, ढाब्याच्या पुढे लावू, कॅमेऱ्याच्या समोर लागली पाहिजे. पिकअपवाल्यानं लावले, इथं लावून टाकतो. चला बघू आता सकाळी. मस्त असं पार्किंग फॉरेन टाईप बनवलंय. तर चला आता झोपूया. Good night.